राज्यात धुळ्यात पहिला मान माहिती व जनसंपर्क भवनाचे भूमिपूजन माननीय पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते दिनांक अकरा एक अठरा रोजी गावाला सरपंच पदाची निवडणुकीत श्री अनिल महादू पारखे यांची सर्व सदस्यांनी एकमताने केली निवड.
आंबोडे या दुपारी झाले.
आंबोडे गावाला भवनाचे भूमिपूजन पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आले.
संपर्क.
राज्यात पहिला मान धुळ्यास मिळाला पाहिजे. जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात साकारणाऱ्या राज्यातील पहिल्या माहिती व जनसंपर्क भवनाचे भूमिपूजन आज पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार अनिल गोटे, डी एस अहिरे, कुणाल पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजी दैती, महापौर कल्पना महाले, जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप पांढरपट्टे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गंगाधरन डी, मनपा आयुक्त सुधाकर जाधव, जिल्हा माहिती अधिकारी राजपूत साहेब आदी उपस्थित होते. राज्यात प्रथमच माहिती व जनसंपर्क भवनाची निर्मिती होत आहे. त्यासाठी दोन कोटी अकरा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. माहिती व जनसंपर्क भवनाच्या माध्यमातून पत्रकारांना विविध सेवा मिळतील. नियोजन माहिती व जनसंपर्क भवनात जिल्हा माहिती कार्यालय, पत्रकार परिषद व माध्यम विषयक शासकीय कामांसाठी मिनी थिएटर, माध्यम नियंत्रण कक्ष, लोकराज्य संदर्भ संग्रहालय, शासनमान्य यादींवरील वृत्तपत्रांसाठी रेकॉर्ड कक्ष, प्रसारमाध्यम अभिलेख कक्ष, प्रदर्शन हॉल, हक्क श्रव्य माध्यम कक्ष, माहिती तंत्रज्ञान कक्ष आदी बाबींचा समावेश असेल.
ठिकाणी संपन्न होते आहे. या बैठकीच्यासाठी सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी आणि अधिकारी इकडे हजर आहेत. आज जिल्हा नियोजन कार्यालयाशी संबंधित दोन प्रकल्प आपण या ठिकाणी इमारतींच्या माध्यमातून उभे करायला घेतलेले आहेत. आपण बघितलं असेल की माहिती व जनसंपर्क भवनाचंही आता भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या माहिती व जनसंपर्क भवनाच्या माध्यमातून संपूर्ण धुळे शहर आणि जिल्ह्याची माहिती आणि त्याच्यामध्ये नकाशे असतील, चित्र असतील, काही स्टॅच्यू असतील, त्या माध्यमातून इथं उपलब्ध करून दिली जाईल. आणि जिल्हा नियोजनाच्याही अधिकाऱ्यांना एक कार्यालय आपण या ठिकाणी उपस्थित करतो आहोत की जेणेकरून सर्व सुविधा त्या ठिकाणी दिल्या जातील. त्या अधिकाऱ्यांचा स्थानिक पातळीवर तिकडे संपर्क राहील. या दृष्टिकोनातून या दोन्ही इमारतींचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालं.
या गावाला सरपंच पदाची निवडणूक श्री अनिल महादू पारखे यांच्या एकमताने निवड करण्यात आली. श्री उका बहादूर बागले यांनी सरपंच म्हणून सूचना केली. निवडून आलेले सदस्य अनिल महादू पारखे, नामा प्र उखा महादू उखा ओखा महादू बागले, सर्वसाधारण सासूबाई दगा डोके, सर्व साधारण रामभाऊ गर्दे, नामाप्र श्री राखीव लताताई भाडकर यादव, इंद्रसिंग पवार, कमलबाई पांडुरंग थोरात हे सर्व नवनिर्वाचित सदस्य आहे. ग्रामपंचायत आंबोडे, तालुका धुळे येथील चार आठ पंधरा रोजी झालेल्या सर्वाधिक निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेले आहेत.
की आज रोजी आंबोडे ग्रामपंचायत बारा एक दोन हजार अठरा या आज शुक्रवार मी सरपंच पद मिळाले आणि मी आज गावाची पूर्णपणे सोय करेल आणि कामगिरी इमानदारीने करेल, हे एवढं बोल.
आंबोडे ग्रामपंचायतचे सरपंच कमलबाई रामभाऊ गर्दे यांनी राजीनामा दिल्याने फेर निवडणूक फेर सरपंचपदाची निवडणूक घेण्याकामी महाराष्ट्र तहसीलदार धुळे यांनी दिनांक पाच एक दोन हजार अठराच्या आदेशान्वये माजी अध्यक्ष अधिकारी म्हणून नेमणूक केली आहे. त्याप्रमाणे दिनांक सहा एक दोन हजार अठराच्या नोटीसन्वये विशेष सभा दिनांक बारा एक दोन हजार अठरा रोजी दुपारी दोन वाजता बोलवण्यात आली होती. स सदर सभेच्या कालावधीत सकाळी दहा ते बारा या कालावधीत एकमेव अनिल महादेव पारखे यांचा नामनिर्देशन सरपंच निर्णय प्राप्त झाल्याने ठीक सभा दोन वाजता सुरू करण्यात आली. सभेत त्यांचा एकमेव अर्ज आल्याने तो वैध ठरवून आणि त्यांना सरपंच म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. एकमेव अर्ज आल्याने.